अभंगाच्या प्रथम चरणात म्हणतात, महाराज रानातलं शेंदड जसं पिकायच्या पहिले त्या शेंदडाला किंमत नव्हती, त्याला कोणी डुंकून सकट विचारित नव्हतं, पण त्या शेंदडामध्ये परिवर्तन झालं, शेंदड पिकलं. आता पिकल्यानंतर हिरवं शेंदड पिवळं झालं. ज्याला गंध नव्हता, ज्याला वास नव्हता, ज्याला चव नव्हती, त्याला चव आणि वास आली. तीच परिस्थिती माझ्या जीवनामध्ये जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात पंढरपूरच्या पांडुरंगानं केली. ऐका बरं का, सांगून जाईल. आज आपण ज्यांच्या तळावरती आहे त्यांना बाळू मामा म्हणतात. काय म्हणतात? मोठ्याने सांगा, काय म्हणतात?
बाळू मामा.
बाळू.
मामा.
पुढचा शब्द काय आहे? मामा. मामा शब्दामध्ये खूप ताकद आहे बघा, जरा नीट ऐका. आपण एखाद्या परपुरुषाला जर बोलायचं असलो तर काय म्हणतो? मामा, काका, बरोबर का नाही? ऐका, मामा शब्दामध्ये इतकं वजन आहे, अजून त्या दुसऱ्या कोणत्या शब्दामध्ये इतकी ताकद भरारून दिलेली नाही. बाळू मामाचं एक जीवलग भक्त होतं बघा, धोंडोबा पाटील नावाचं. तुम्हाला माहिती असेल, ज्ञात असेल, कोयना धरणाच्या तिकडं वारणेच्या परिसरामध्ये राहणारं धोंडीराम पाटला पाटील नावाचे एक भक्त होतं बाळू मामाचं. ते धोंडीराम पाटील शंकराची बी भक्ती करायचं आणि बाळू मामाची भक्ती करायचं. पण मी सुरुवातीलाच तुम्हाला कीर्तनात सांगितलं होतं, एक आपल्या घरी जर देव आला तर पहिली सुरुवात कशावर होते? संसारावर चिरा पडणं. धोंडीराम पाटलाच्या आयुष्यामध्ये असा बदल झाला, दारिद्र्य त्यांच्याकडे आल्या गेलं आणि त्याच काळामध्ये धोंडीराम पाटलाचं लग्न झालं. तीन संपत्ती धोंडीराम पाटलांना झाली. पण जसा जसा प्रपंचाचा गाडा पुढे पुढे जाईल ना, तसं तसं दिवस वाईट वाईट दिवस येऊ लागलं. आपल्यापाशी जर पैसे असतील तर हजार माणसं आपल्याला बोलतात, आणि आपली जुळी जर रिकामी असेल तर जवळची पाहुणं सकट आपल्यापासून लांब जातात. हा नियतीचा नियम आहे. सकाळी खाल्लं तरी संध्याकाळी काय खावं ही अवस्था त्या धोंडीराम पाटलाच्या जीवनामध्ये होऊन बसली. धोंडीराम पाटील आणि त्याची मंडळी संध्याकाळी बसल्यानंतर मुलांकडे बघायची आणि त्यांच्या डोळ्यातनं गळगळ गळगळ अश्रू व्हायला लागायचे. आपल्याकडे एकर दोन एकरची जमीन होती, ती गावच्या सावकाराकडे त्यांची घाण पडलेली होती. पण काहीतरी काम करावं आणि आपल्या पोरांना दोन टायमाचं जेवण द्यावं एवढंच दोघांच्या अंतःकरणामध्ये होतं. पडल ते काम दोघं करायचे, पण नियतीचा खेळ असा होता, मुलांचं पोट भागवण्याची ताकद सकट त्या धोंडीराम पाटलाच्या जीवनामध्ये राहिली नव्हती. एक दिवशी मुलं उपाशीत मनाई गावामध्ये मागायला गेली तर शिळा भात, नासलेला भात त्या माऊलीच्या झोळीत टाकला आणि तोच भात त्या मुलांना खाल्ला. इतकी परिस्थिती कधी कधी वाईट असते महाराजांना.
काय करावं, कसं करावं, विचार मनात सुचत नव्हता. आणि धोंडीराम पाटलानं एक दिवशी आपल्या बायकोला सांगितलं, ऐक, हे मुलांचं दुःख मी माझ्या डोळ्यांनी बघू शकत नाही. एक मुलगा तुझ्या पाठीला बांध, दुसरं मुलगा माझ्या पाठीला बांधतो आणि दोघंही वारणेच्या खोऱ्यामध्ये नदीमध्ये आत्महत्या करू म्हणले. रोज मुलं उपाशी मरायला लागलीत म्हणजे, रोज मुलं उपाशी मरायला लागली. आणि त्याच खांबाच्या मेढीला हा धोंडू पाटील झोपी गेला आणि स्वप्नामध्ये बाळूमामा त्याच्या आले. ए धोंड्या, काय विचार करतो रे आत्महत्येचा? ही बाळू धनगर जिवंत असेपर्यंत तुला आत्महत्या करायची गरज नाही. तुझी पोरं उपाशी मरायला लागले, तू माझ्याकडे ये. पुढे स्वप्न त्याला पडलं, ते दचकन जागा झाला. आणि जागा झाल्यावर आपल्या बायकोला म्हणलं, होय ग पाटलीन बाई, काय मला असं असं स्वप्न पडलं होतं. ती म्हणली, आज तरी मरायचं आणि उद्या तरी एक दिवस जा म्हणले, नाही जमलं तर उद्या आपण मरू. दहा रुपये उसनं घेऊन त्यावेळेस वारणेच्या दक्षिण तीरावर बावीस किलोमीटरवर बाळूमामाचा तळ पडलेला होता. त्यांनी सहज कोणाला तरी विचारलं की तर बाळू धनगराचा तळ कुठे? ती म्हणली, ती काय गावाच्या पलीकडे. तळावर आले, बाळूमामाचं दर्शन घेतलं, बसले, आरती झाली आणि महाप्रसादाची पंगत बसली. एवढं नीट ऐका बरं का. पाचशे पक्वान्नाचं जेवण होतं महाराज. कशाचं? पाचशे पक्वान्नाचं. घास मोडला आणि पहिला घास तोंडात घालणार की डोळ्यातनं गळकन अश्रू वाहू लागलं. कुणाची आठवण आली असेल? लेकरा बाळाची झाली. बाळूमामाने हाक मारली, दोन इकडे बस, जेव. मामा नको, जेव. आणि जेवढं वाढतोय तेवढं खावा. आत्महत्या करायचा विचार करतो. ही बाळू धनगर जिवंत असताना तू आत्महत्या करायचं विचार करतोस? जेव.